माझं नाव श्रेयश सुखदेव अडसुळे. आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी शहाजी भोसले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी, त्यांच्या आईचे नाव जिजामाता. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आले किती, गेले किती, उडून गेला मराला. संपला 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 नाही माझी बांचा दराला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा तिलक चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा तिलक चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असे एक शिवाजी राजे होऊन गेले, महाराष्ट्रात असे एक शिवाजी राजे होऊन गेले. एवढे बोलून मी माझी भाषण संपवते. जय जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.